सत्यावर आधारित सुलभ, स्वस्त, जलद न्यायव्यवस्था भारतीय राज्यघटनेला अपेक्षित आहे. त्यासाठीच Kolhapur ला सर्किट बेंच मंजूर झाल्याचं मत प्राचार्य ए.बी. पाटील यांनी व्यक्त केलं. Kolhapur मध्ये मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच मंजूर झाल्याचा आनंद उत्सव इचलकरंजीत साजरा करताना ते बोलत होते. मुंबईच्या उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच Kolhapur आत स्थापन होण्यासाठी 40 वर्ष संघर्ष करावा लागला. मात्र अखेरीस हे सर्किट बेंच मंजूर झालंय. त्यामुळे इचलकरंजी महानगरपालिका कामगार युनियनच्या वतीनं स्टेशन मार्गावरील डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थितांनी घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. दरम्यान Kolhapur आत उच्च न्यायालयाचं खंडपीठ होण्यासाठी ज्यांनी आंदोलनं केली, आत्मक्लेश केला, त्या सर्वांचे ऋण व्यक्त केले पाहिजेत असं नमूद करून खंडपीठामुळे सर्व शेतकरी, कामगार, शेतमजूर आणि महिलांना दिलासा मिळणार असल्याचं सांगितलं. तर मोठ्या कॉर्पोरेट कंपन्या आणि बडे व्यापारी, पैसेवाले यांना उच्च न्यायालयात जाणं सहज शक्य होतं. मात्र सर्वसामान्यांना उच्च न्यायालय म्हणजे जणू काही स्वर्गाचाच रस्ता वाटत होता. मुंबई कुठं आहे, कशी आहे, उच्च न्यायालय कसं आणि कुठं आहे, जायला खर्च किती येणार या प्रश्नांमुळे गांगारून जाऊन सामान्य माणूस न्यायाची वाट सोडून देत होता. मात्र आता Kolhapur आत उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच मंजूर झाल्यानं किमान न्यायाचा दरवाजा समोर दिसू लागल्याचं प्राचार्य ए.बी. पाटील यांनी स्पष्ट केलं. यावेळी महापालिकेचे कर्मचारी, घंटागाडी कर्मचारी, सफाई कामगार उपस्थित होते.